नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा नमस्ते, शिवरात्री. Thank you ताईसाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या भव्य दिवस सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा, स्क्रीनला लाईक होते. धन्यवाद ताई साहेब, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you ताई. हो हो हो, thank you. संगीताताई नमस्कार. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये उपस्थित आपलं स्वागत संगीताताई, thank you. आपण आलात, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण ताई? स्वातीताई, संगीताताई, जेवण झालं का आपलं? Thank you, thank you ताई, thank you. Shiv Shiv, Har Har Mahadev, Har Har Mahadev. Thank you. संगीताई like करा, लाईक ना संगीता लाईक करा. हो, जेवण झालं. Okay okay. खंडोबाचं नाव चांगलं, खंडोबाचं नाव चांगलं, खंडोबाचं नाव चांगलं. Thank you ताई, thank you संगीताई. जेवण झालं का? येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. शिशीवाल्या मंडळीने खाली या सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा, वर बसू नका, <laughs> खाली या. <laughs> आपलं स्वागत होईल सर्वांचं, हार्दिक अभिनंदन. येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार. 12 वाजले आहेत. हो हो हो, मी म्हटलं थोडे वेळ, लई वेळ नाही लागत, अर्धा तास लाईव्ह घेणार ताई साहेब. हो, बंद करणार आहे मग. Okay okay. अर्धा तास लाईव्ह घेणार आहे, जास्त वेळ नाही घेणार. हो.
जय भीम, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. धन्यवाद. मनापासून स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. राधाकृष्ण भगवान वा. Thank you, thank you, thank you. मला सपोर्ट करा की नक्की करीन. तुमचे व्हिडिओ एक नंबर आहे, सुंदर छान आहे बरं का. संगीता एक नंबर व्हिडिओ आहे. आणि ऐका ना, तुमच्या व्हिडिओला मी कमेंट करतोय राव ताईसाहेब, खूप छान. आणि व्हिडिओ म्हणजे कसं, तुमची व्हिडिओ म्हणजे आता तुमच्या प्रत्येक व्हिडिओला माझी कमेंट आहे आणि खूप छान सुंदर व्हिडिओ आहे तुमचे, कॉमेडी व्हिडिओ आहे ताईसाहेब, खूप छान. सध्या म्हणतात दाजी आता झोपले आहे हो का? बरं बरं, thank you, thank you, thank you, thank you. संगीतांचे comedy video असतात. धन्यवाद धन्यवाद. तुमचे पण व्हिडिओ छान आहे दादा. ओके ओके ताई. बघता का माझे व्हिडिओ बघता का? माझे शॉर्ट व्हिडिओ नका पाहू, पण लॉंग जे ब्लॉग आहे का, ब्लॉग बघा, ब्लॉगला कमेंट करा. हो, ब्लॉग व्हिडिओला कमेंट करा सर्वांनी. शॉर्ट व्हिडिओ नका पाहू. शॉर्ट व्हिडिओ नाही पाहिले तरी चालेल, पण मोठाले व्हिडिओ पहा, ब्लॉग पहा. आणि छान ब्लॉग बनवले पहा. वाघाविषयी माहिती, आता आमच्याकडे लय वाघ सुटलेले आहे, त्याविषयी माहिती, शेतीविषयी माहिती दिलेली आहे मी. ते सर्व व्हिडिओ बघा, छान व्हिडिओ आहे. आणि तुमच्याकडे वाघ आहे का हो? आमच्याकडे लय वाघ सुटलेले आहे. तुमच्याकडे वाघ आहे का? कारण पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे तुम्ही तर बातमी बघितलेलीच आहे ना. तुम्हाला हो हो संगीताताई, एक नंबर व्हिडिओ जमतात तुम्हाला हो, छान. ऐका ना, मी तुमच्या ना चॅनलला गेलो होतो सकाळीच, म्हणता बघा तुमच्या व्हिडिओला काय म्हणून, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. त्याचा एक परवाचा व्हिडिओ खूप छान मला आवडला आणि त्याचा आता तुम्ही दुसरा एक केला का, तो सुद्धा व्हिडिओ खूप छान आहे. प्रत्येक व्हिडिओला कमेंट आहे माझी पहा. संदीप दादा आले. संदीप दादा नमस्कार, स्वागत. एकच भाऊ आमचे जाते भाऊ. Thank you Sandeep दादा. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत. झालं का जेवण? मुंबईला आहे संदीप दादा. हो संदीप दादा, जेवण झालं का? दादा तुमच्याकडे आता खूप अंधार आहे ना? हो अंधार आहे, पण स्वातीताई आम्ही खूप घाबरतोय, कारण वाघ आहे का भर दिवसा काय होतं तुम्हाला सांगू का, हे करतात म्हणजे तरी आम्हाला लय भीती असते मोठी.
त्यानंतर रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आशू दादा नमस्कार, नमस्कार. झालं का जेवण?